जो काश्मीर हल्ला आपल्या हिंदू लोकांवर झाला, त्यांचे नाव विचारून विचारून त्यांची हत्या करण्यात आली, हा अत्यंत घृणास्पद, अत्यंत क्लिष्ट असा प्रकार अतिरेक्यांनी घडवला. काय शब्द वापरावे, इथे शब्दही अपूर्ण पडायला लागले. अंतःकरण भरतं ह्या विषयावर बोलताना आणि काळजी पण वाटायला लागली. आणि ही पूर्ण भारतीयांच्या मनात ही काळजी आता खरोखर घर करेल. इथे तुम्ही आम्ही कोणी राहू शकलो असतो. जर असं घडत असेल, आपण तर भारतातच गेलो होतो, काश्मीर हा भारताचा भाग आहे, तिथे जर असं घडतं आहे मग याला जबाबदार कोण? तर कुठेतरी आजही आपण काही प्रमाणात आहोत हे लक्षात घ्या. आपण जे भाईचारा भाईचारा शब्द वापरतोय ना, ह्या शब्दापासून आता सावध व्हा. हे त्यांचेच झालेले नाही, हे शिया सुन्नी एकत्र आले नाहीये. आपल्या हिंदूंना ते कधी जवळ नाही करू शकत. आणि आपण मात्र अनेक गोष्टी खरेदी करताना किंवा कार्य करताना ह्या लोकांशी खूप सलगीने वागतो. यांना कार्य मिळावं, यांना उत्पन्न वाढावं अशी आपल्याकडनंच काळजी घेतली जाते. अनेक हिंदू संघटना त्यांना मदत करतात. ह्यावेळच्या लोकसभेच्या वेळेला सुद्धा आज आपण पाहिलं की आपणच आपल्या मोदी सरकारला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. हे खूप त्रासदायक आहे. यातून आपण आपलं भविष्य खराब करीत आहोत. कदाचित हे आपल्यासोबत सुद्धा होण्याची शक्यता आता दाट आहे. आताही सावध व्हा, हिंदू म्हणून जगायला शिका, नाहीतर एका जसं वाघ संपण्याला आले होते तशी हिंदू सुद्धा संपण्याच्या मार्ग नेऊ शकतात. हा काळजी वजा इशारा आहे, लक्षात घ्या.